नमस्कार, Neha's recipe and tips मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वाळवण रेसिपीमध्ये उपवासाकरिता मस्त असे साबुदाणा बटाटा पापड पाहणार आहोत, तेही अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये न चुकता व ह्यामध्ये आपण काय काय चुका करतात त्या टाळण्याकरता मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करीत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, त्याकरिता सर्वप्रथम मी इथं एक किलो बटाटे घेतलेले आहे उकडलेले. त्यानंतर दोनशे पन्नास ग्राम साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. साबुदाणा छान असा कढईमध्ये भाजून घेतलेला आहे, हलका रंग येऊस्तर. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पहा, घरामध्ये कोणतीही लहान किंवा मोठी किसणी अवेलेबल असेल ना त्यावरती आपल्याला हे संपूर्ण बटाटे किसून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. यांना मॅशरने अजिबात मॅश करायचं नाही, अशा पद्धतीने खिसूनच घ्यायचं, जेणेकरून हे पीठ जेव्हा आपण घट्ट मळू ना तर एकसारखं मळता येईल व ह्यामध्ये काही असे चंक्स बटाट्याचे राहणार नाहीत. तर त्याकरिता हे पहा, अशा पद्धतीने संपूर्ण बटाटे मी खिसून घेतले व त्यानंतर इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमच जिरं घेतलेलं आहे. तर तुम्हाला ह्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचं असेल ना तर तुम्ही ते देखील टाकू शकता, हिरवी मिरची स्किप करून, किंवा प्लेन करायचे असतील ना तर प्लेनसुद्धा करू शकता. ह्यामध्ये मी थोडंसं तिखट करत आहे म्हणून ह्यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर हिरवी मिरची आणि जिरं अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि बटाट्याच्या खीसमध्ये थोडं ह्यामध्ये अगोदर साबुदाण्याचं पीठ टाकून घेतलं, त्यानंतर मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि पीठ आणि बटाट्याचा खीस पाहून ह्यामध्ये अंदाजानुसार काळ्या मिठाचा वापर करत आहे. तर हे पापड आपण उपवासाकरिता बनवत आहे ना, तर ह्यामध्ये मी काळ्या मिठाचा वापर करत आहे, म्हणजेच सेंधा मिठाचा वापर करत आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकता. तर बऱ्याचदा काय होतं, बटाट्यामध्ये मॉइश्चर कमी किंवा अधिकही असू शकते, त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये साबुदाण्याचं पीठ हे कमी किंवा अधिकही लागू शकते. तर साबुदाण्याचं पीठ हे ना थोडं शिल्लक करून ठेवायचं, त्यानुसार ह्यामध्ये टाकत घ्यायचं आहे. तर ब ह्या पापडांमध्ये काय, बटाटा जर जास्त प्रमाणात घेतला गेला ना तरीसुद्धा हे पापड लाल होतात आणि साबुदाणा हा जास्त घेतला गेला ना तर ह्या पापडांना भरपूर अशा तडा जातात व छान असे गोल हे पापड येत नाही. तर सांगायचा अर्थ असा की परफेक्ट आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी परफेक्ट हे पापड येतील. तर अशा पद्धतीने छान असा हा गोळा मी मळून घेतलेला आहे. तर छान असं परफेक्ट हे मिश्रण घेतलेलं आहे.
तर आता लगेच मी इथं गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि चाळणीला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. त्यावरती हे पहा, अशा पद्धतीने छान असं हे पीठ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हाताने असे जसं आपण थालीपीठ बनवतो ना त्यामध्ये छिद्र करतो त्यानुसार यामध्ये आपल्याला बोटाने छिद्र करायचे आहेत, जेणेकरून अगदी परफेक्ट हे पीठ स्टीम होईल. तर जास्त नाही, आपल्याला हे पीठ फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे पीठ जास्त वाफवून घेतले ना तर साबुदाणा हा जास्त शिजेल व साबुदाणा जास्त शिजला म्हणजे त्याला चिकटपणा येतो आणि जेणेकरून हे पापड आपले होत नाहीत. तर हे पहा, उकळत्या पाण्यावरती ह्या पिठाला मी फक्त आणि फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. जास्त याला शिजवून घेतलेलं नाही, तरीसुद्धा छान असं हे स्टीम झालेलं आहे. तर आता भरपूर असं गरम आहे तर मॅशरने मॅश करून घेणार, जेणेकरून छान असं हे मिक्स होईल आणि लगेच आता पापड बनवायला सुरुवात करूया. तर गरम आहे तोपर्यंत छान याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने काही गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे पापड मी आता पुरी यंत्रावरती तयार करत आहे. तर अगदी सहज फक्त आणि फक्त एक मिनिटामध्ये तयार होणारा पापड आहे, काहीही अवघड नाही. तर मी इथं एक पुरी यंत्र घेतलेलं आहे. पुरी यंत्रावरती खाली एक पन्नी ठेवलेली आहे, मधोमध एक गोळा ठेवायचा आहे आणि त्यावरती पुन्हा एक पन्नी ठेवायची आहे आणि छान असं याला दाबून घ्यायचं आहे अलगद हाताने. तर हे पहा, दुसऱ्या साईडने देखील मी याला पलटवून अशा पद्धतीने दाबून घेतलं आणि छान असा हा पापड तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण हे पापड तयार करून घेणार. तर इथं पापड वाळवत असताना व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर अशा पद्धतीने दोन दिवस छान असे हे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला तळूनही दाखवते किती छान असा हा पापड तयार होत असतो व अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये न चुकता छान अशी चवीला उत्कृष्ट लागणारे हे पापड तयार होत असतात. तर हे पहा, संपूर्ण हे पापड एकसारखे आलेले आहेत, लहान किंवा मोठा नाही. तर तुम्हाला मोठ्या आकारामध्ये जरी करायचे असतील ना तर तुम्ही मोठा हा गोळा घेऊ शकता व त्यानुसार हे बनवू शकतात. तर दुप्पट तिप्पटीने हे पापड फुलतही असतात. तुम्हाला तळून देखील दाखवते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान असा हा पापड तेलामध्ये टाकल्यास फुलतही आहे आणि छान असा तयार झालेला आहे. तर अगदी नो फेल रेसिपी आहे. नेहमीप्रमाणेच माझी ही साधी सिंपल आणि सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर हा पापड तुम्ही कुठल्याही उपवासाला एन्जॉय करू शकता. त्यासोबतच पोट भरेल पण मन भरणार नाही असे हे छान उत्कृष्ट पापड तयार होत असतात. तर अशा पद्धतीने मी काही हे पापड तळून घेतलेले आहेत.
तर छान असे कुरकुरीत हे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला तोडून देखील दाखवते. हे पहा, आवाजावरून तुम्हाला कळालंही असेल किती छान असा तयार झालेला आहे पापड. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा व तुम्हाला माझी ही साधी सिंपल सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. हा वाळलेला पापड आणि त्यासोबतच तळलेला पापड पाहू शकता, किती छान असा दुप्पटीने फुललेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जराही आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.